नमस्कार पशुपालक मित्रांनो, मी डॉक्टर शैलेश लोखंडे. पशुरोग निदान व उपचार या माझ्या मराठी यूट्यूब चॅनलवर मी आपल्या सगळ्यांचे मनापासून स्वागत करतो. शेळी पालन करताना सगळ्यात महत्त्वाचे असते की आपले जे शेळ्यांचे पिल्ले तयार होतात तर त्या पिल्ल्यांची मरतूक थांबवणे. पण शेळीपालन करताना बऱ्याचशा शेळीपालकांचा असा अनुभव आहे की त्यांचे पिल्ले खूप जास्त प्रमाणात मरतात. तर हे शेळ्याचे पिल्ले का मरतात आणि ते मरू नयेत यासाठी आपण काही उपाययोजना करू शकतो का, काही खबरदारी घेऊ शकतो का, हे जाणून घेणे खूप महत्त्वाचे आहे. कारण शेळी पालनाचा व्यवसाय त्याच्याशिवाय आपल्याला फायद्याचा ठरणार नाही. आपल्या शेळ्या वेत गेल्या आणि दोन पिल्ले दिले, त्यानंतर जर त्यामधले दोन्ही पिल्ले मेले किंवा एक पिल्लू मेले तर अशा प्रकारे जर होत गेले तर त्या शेळी पालकाचे खूप मोठे नुकसान होते. तर त्यामुळे आपल्याला हे जाणून घेणे गरजेचे आहे की शेळीचे पिल्ले कशामुळे मरतात. खास करून जे पिल्ले छोटी असतात, एक महिन्याची असतात त्या किंवा एक महिन्याच्या आतमधली असतात किंवा सुरुवातीचे जे तीन चार महिने असतात, तर या पिरियडमधली पिल्ले मरतात आणि शेळी पालकांचे खूप मोठे नुकसान होते. तर त्यासाठी आपण काय खबरदारी घ्यायला पाहिजे म्हणजे आपले हे नुकसान होणार नाही, आपल्या शेडमधील एकही पिल्लू मरणार नाही. तर यासाठी आपण काय उपाययोजना करू शकतो हे आज आपण जाणून घेऊया. पण त्याआधी तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल किंवा आत्तापर्यंत तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर कृपया माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. सोबतच बेलवाल्या आयकॉनवर क्लिक करून ऑलवाल्या ऑप्शनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे भविष्यात येणाऱ्या माझ्या प्रत्येक व्हिडिओचे नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला मिळत राहील. तर शेळी पालकांसाठी हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा ठरणार आहे. व्हिडिओ लांब जरी झाला, मोठा जरी झाला तरी कृपया या व्हिडिओला स्किप करून पाहू नका. व्हिडिओ संपूर्ण पहा म्हणजे आपल्याला पूर्णपणे या व्हिडिओचे नॉलेज येईल. तर आपला विषय होता की आपल्याला आपल्या शेळ्यांची जे पिल्ले मरतात तर त्यामधले एकही पिल्लू मरू नये यासाठी आपण काय उपाययोजना करायला पाहिजे. तर सगळ्यात महत्त्वाचा जो पॉईंट आहे तर तो म्हणजे ज्यावेळेस पिल्लू जन्माला येते तर सुरुवातीचे पाच सहा जे तास असतात ते त्याच्यासाठी खूप महत्त्वाचे असतात आणि त्या पिरियडमध्ये त्याला त्याच्या वजनाच्या दहा टक्के चीक ज्याला आपण म्हणतो, जे कोलेस्ट्रम असते ते मिळणे खूप गरजेचे असते. ते जर त्याला मिळाले तर त्याच्या शरीरामध्ये जे अँटीबॉडीज असतात ते जातात आणि त्याचे सुरुवातीचे जे तीन चार महिने असतात तर त्या तीन चार महिन्यापर्यंत त्याचे जवळपास संपूर्ण रोगापासून त्याचे रक्षण होईल आणि आपल्या पिल्ल्याची जी मरतूक आहे ती खूप कमी प्रमाणात होईल.
कारण की जर चीक दूध जर आपण त्या पिल्ल्याला पाजले नाही तर त्याला अँटीबॉडीज मिळणार नाही आणि त्या पिल्लू सहजपणे कोणत्याही रोगाला बळी पडेल. म्हणून सगळ्यात महत्त्वाची पहिली गोष्ट आपल्याला जी लक्षात ठेवायची आहे ती म्हणजे पिल्ल्याचा जन्म झाल्यानंतर सुरुवातीच्या वेळेमध्ये शक्य तितक्या लवकर त्याला त्या शेळीचे चीक पाजावे, म्हणजेच आपले पिल्लू हे त्याच्या शरीरामध्ये रोगप्रतिरोधक क्षमता निर्माण होईल आणि ते सहजासहजी कोणत्याही रोगाला बळी पडणार नाही. तर हा झाला सगळ्यात महत्त्वाचा पॉईंट. त्यानंतर पिल्लू जन्माला आल्याच्या नंतर आपण त्याची जी नाळ असते त्याची सुद्धा व्यवस्थित काळजी घेणे गरजेचे असेल. नाळ जर खूप लांब असेल तर ती नाळ स्वच्छ ब्लेडने, पाण्यात उकळून घेतलेल्या ब्लेडने त्याला स्पिरिट वगैरे लावून नंतर ती नाळ कापून घेणे खूप गरजेचे असते. ते आपण आपल्या डॉक्टरांकडून करून घ्यावे, स्वतः करण्याचा प्रयत्न करू नका. आणि त्यानंतर तिथे टिंक्चर आयोडीन किंवा पोविडीन आयोडीन, जसे की आपण स्क्रीनवर बघू शकता, तर या पोविडीन आयोडीनने त्याला स्वच्छ करून घ्यावे. असे जर आपण केले नाही तर काय होईल की त्या नाळेमधून त्या पिलाला भरपूर प्रकारचे इन्फेक्शन होण्याची शक्यता असते. कारण ती नाळ ज्यावेळेस पिल्लू खाली बसते तर मातीमध्ये भरपूर प्रकारचे बॅक्टेरिया असतात आणि त्या बॅक्टेरियामुळे जसे की टिटॅनस झाले, आर्थरायटिस झाले, इकोलाय इन्फेक्शन झाले, निमोनिया झाला, अशा विविध प्रकारचे आजार त्या पिल्लांना होतात आणि हे सगळे आजार जीवघेणे असतात. तर यापासून सुद्धा आपल्या पिल्ल्यांचे रक्षण होईल. त्यानंतर तिसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे की आपण आपले जे शेळीचे पिल्लू आहे ते एकवीस दिवसाचे किंवा एक महिन्याच्या झाल्यानंतर सगळ्यात अगोदर त्याची डिवर्मिंग करून घेणे. जसे की आपण स्क्रीनवर बघू शकता, हे अल्बोमर नावाचे जे सस्पेन्शन आपल्याला कुठेही सहजरित्या मिळते, तर ते औषध देऊन आपल्या डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार त्याचे डिवर्मिंग करून घेणे सुद्धा खूप गरजेचे आहे. तर या तीन गोष्टी जरी आपण महत्त्वाच्या केल्यात तरी आपल्या जे शेड आहे, जे आपले शेळ्यांचे शेड आहे किंवा जे ज्यांच्याकडे शेळ्या आहेत त्यांचा गोठा आहे, तर त्यांच्या गोठ्यावर एकही पिल्लू मरणार नाही. ह्या खूप छोट्या गोष्टी पण अतिशय महत्त्वाच्या गोष्टी आहेत आणि आपण याचे जर नियोजन केले, याचे जर आपण पालन केले तर आपल्या शेडवरील पिल्ल्यांची मरतूक भरपूर प्रमाणात कमी होईल. आपल्या शेडवर पिल्ले मरणार नाहीत. आणि ही गोष्ट आपण जर अंमलात आणली तर आपला शेळीपालनाचा व्यवसाय खूप फायद्यात राहील. धन्यवाद.